Parbhani जिल्ह्यातील जिंतूर शहरातील येलदरी रस्त्यावरील नरसी चौक परिसरात आज दिनांक 1 फेब्रुवारी दुपारी 12:30च्या सुमारास नरसी चौक परिसरात जड वाहतूक करणाऱ्या टिप्पर चालकाने निष्काळजीपणे वाहन चालवून समोर येणाऱ्या दुचाकीला जोरदार धडक दिल्याने यात सोनापूर येथील विनायक शिवलाल चव्हाण या दुचाकी स्वाराच्या कमरेखाली गंभीर मार लागल्याने तो रक्तबंबाळ अवस्थेत रस्त्यावर पडलेला असताना बहुतांश नागरिकांनी बघायची भूमिका घेतली. गर्दी हटवत एका ऑटो चालक हुजूर व एक काही युवकांनी पुढाकार घेत ऑटोमध्ये टाकून जखमी अवस्थेत जिंतूर ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले असता रीतीने प्राथमिक उपचार केले असून अपघातग्रस्ताचे रक्तस्राव जास्त होत असल्याने, प्रकृती खालावत असल्याने पुढील उपचारासाठी जिल्हा प्रकृती खालवत असल्याने परभणी जिल्हा सामान्य रुग्णालय येथे हलवण्यात आले असता परभणी येथे उपचार सुरू असताना दुपारी 3च्या सुमारास त्यांचा मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडल्याने सोनापूर तंडा परिसरामध्ये एकच शोककळा पसरली असल्याची माहिती मिळत आहे. नागरिकांनी वाहनावरील चालकाला पोलिसांच्या ताब्यात दिले असून या प्रकरणी जिंतूर पोलिसात बातमी देईपर्यंत कोणतीही नोंद झालेली नाही. आपका?
हुजूर भाई.
यहाँ कैसे क्या है?
यहाँ बोले तो इधर से जा रहा था भाड़ा लेके, नाके पे गया, नाके पे बोले ऐसा हुआ, जल्दी से मैं बोला डालो मेरे गाड़ी में और लेके भागते गया वहाँ पर, वहाँ से यहाँ लेके आया, यहाँ से अंदर जाके उतार के सीधा वापस घर जा रहा हूँ.
क्या हुआ था, हुआ था क्या?
वहाँ पर एक्सीडेंट हुआ था वो टिप्पर के साथ.
हाँ।
टिप्पर के नीचे वो अगले टायर में ये हुआ था वो.
मार कहाँ लगा उसको?
वो पेशाब के नीचे जो यहाँ माटी को लगा और पैर चूरा होगा एक तरफ का.
अच्छा।
दायां पैर.
वहाँ बहुत लोग आते हैं खड़े।
बहुत पब्लिक बहुत थी.
तो कोई मदद नहीं?
उसके बाद में कोई मदद नहीं करा. मेरे को दो चार आदमी लाए, एक दो आदमी डालने को लगे.
अच्छा.
एक आदमी बेचारा यहाँ का दवाखाने का था, वो पकड़ने को यहाँ तक आया.
हाँ.
उसने बेचारे ने मदद करा, फिर हम यहाँ लाके ऑटो में लेके और डाल दिया.
ऑटो में लाए? तुम्हारे जैसा सबने अगर मदत करे तो बहुत लोग बच जाएंगे.
भेजा बस अपन गए और लेके आए और इसके पैसे भाड़े वाड़ा नहीं लेते रहते मैं. कोई भी जात का हो, कोई भी खानदान का हो, कोई भी इसका हो, कभी भी मैं इसका पैसा भाड़ा कभी नहीं लिया जिंदगी में, नहीं लेता नहीं और लूंगा भी नहीं इंशाल्लाह मरे तक.
ओके, शुक्रिया. वाहन घेऊन?
हो.
काय नाव तुमचं?
रवी रवी पवार.
हा, काय झालं?
तिथं ऍक्सिडेंट झालं होतं म्हणून आम्हाला कॉल आला होता पोलीस साहेबाचा. तर म्हणले लवकर या म्हणले गाडी घेऊन. गाडी घेऊन गेलो, तिथं टिप्पर उभा आहे एक आणि मोटरसायकल पुढून पडलेली. हा, मग तिथले म्हणले की माणूस जागेवर गेला, त्याला ऑटो रिक्षात आणलं, मी वापस आलो.
आटवून गेलं म्हणले का?
हो, ऑटो रिक्षात वापस आणलं.
कुठं मार लागलं त्याला?
त्याला कुठं मार लागलं काय इतकं माहित नाही, फक्त आणायला गेलो, माझ्या अगोदर ऑटो रिक्षात आणलं.
ओके, धन्यवाद. आपण बघितलं की नेहमी सामाजिक कार्यकर्ते नागेश आकात हे मदतीला येतात. आता आपण संवाद साधणार आहोत.
त्यावेळेस तो ऑटो ग्रामीण रुग्णालयामध्ये आला, त्यावेळेस तो माणसाला कोणी धरायला तयार नाही, पण हाताला रक्त लागेल म्हणून. पण माझ्या जिंतूरच्या अशा जनतेला अशी आवाहन करतो मी की आपण बघायची भूमिका घेऊ नका, उचलायची भूमिका करा की जेणेकरून त्या माणसाचा जीव वाचन. तरी पण इथले लोक काय करतात, हो, मोबाईल करतात, शूटिंग करतात, लई मार लागला, लई गंभीर जखमी आहे, फक्त नुसत्या व्हॉट्सअपवर, फेसबुकवर याच्यावर टाकणार म्हणून प्रसिद्धी करतात. 8 102 112 जे आपण जे कॉल करतो, जी रिंगटोन्स वाजते सरकारची, ती रिंगटोन्स बंद करावं, जेणेकरून तात्काळ फोन लागन आणि त्या पेशंटला उपचार भेटन आणि व्यवस्थित तिथं गाडी जाईन.
कार्यकर्ते नागेशाखा तसेच या ठिकाणी या परिसरातील बहुतांश नागरिकांची, तसेच तसं म्हणलं तर या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रातून नागरिकांची एकच मागणी वाढत आहे की या सध्या घडीला कोणताही मोबाईलमध्ये कोणाला जे ज्यावेळेस आपण ज्यावेळेस संपर्क साधण्याचा प्रयत्न करतो त्यावेळेस त्या विविध अशा सूचना देण्याचा प्रयत्न करत आहे, त्यामुळे टाईम वेस्ट होत आहे. त्यामुळे आज सूचना संबंधित विभागाला कळविता येत नसल्यामुळे या ठिकाणी वेळ वाया जातो आणि त्यामुळे अपघातग्रस्त असले किंवा अशा आणीबाणीच्या काळामध्ये या रिंगटोनमुळे लोकांना प्राण देखील गमवावा लागत आहे. त्यामुळे सरकारला एवढीच विनंती आहे की ही रिंगटोन जी आहे ती बंद करण्यात यावी अशी विनंती या ठिकाणी नागरिकांकडून करण्यात येत आहे. जिंतूर SAR NEWS चॅनलची बातमी आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जिंतूर SAR NEWS चॅनलसाठी मी शेख अलीम.